राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
कसबे डिग्रज जिल्हा परिषद मतदारसंघात यंदाची निवडणूक सोप्या गणिताची नाही हे आता स्पष्ट झालं. चार मातब्बर उमेदवारांनी अर्ज दाखल करताच मतदारसंघातील राजकीय वातावरण क्षणात तापले. ही लढत चुरशीची नाही तर अत्यंत अटीतटीची आणि प्रतिष्ठेची ठरणारी जवळपास निश्चित झाली. अर्ज माघारीस अजून मुदत असली तरी मैदानात उतरलेल्या नावावरूनच समोरासमोरची फड बांधली गेल्याचं चित्र आहे. अर्ज माघारीनंतर काही समीकरणं बदलतील, पण सध्या तरी कसबे डिग्रजमध्ये राजकीय रणसंग्राम सुरू झाल्याचं चित्र आहे. काँग्रेसचा बालेकिल्ला, पण यंदा नवी चाल. काँग्रेस राष्ट्रवादी शरद पवार गट आघाडी झाल्यानंतर हा मतदारसंघ काँग्रेसच्या वाट्याला गेला आणि खासदार विशाल पाटील यांनी पारंपरिक राजकारणाला छेद देत युवा उद्योजक प्रशांत अवधूत यांना थेट मैदानात उतरवलं. तरुण चेहरा, मोठं नेटवर्क आणि संपूर्ण मतदारसंघात ओळख. काँग्रेसने यंदा नवा प्रयोग केला. अजित पवार गटाची जोरदार एंट्री. निवडणुकीत रंग भरत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांचाही थेट प्रवेश झालाय. मार्केट कमिटीचे माजी संचालक कुमार पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. मौजे डिग्रजला आजवर जिल्हा परिषदेत थेट संधी न मिळाल्याची खंत आता राजकीय मुद्दा बनते. यंदा तरी आपला माणूस या भावनेचा फायदा कुमार पाटील यांना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अपक्ष उमेदवारीतून बंडाचा इशारा. या निवडणुकीतील सर्वात खळबळजनक घडामोड म्हणजे अपक्ष उमेदवार स्वप्नील नलावडे. ज्येष्ठ नेते आनंदराव नलावडे यांनी यंदा निवडणूक लढवण्याचा चंग बांधला होता. मात्र एबी फॉर्म न मिळाल्यानं थेट मुलाला अपक्ष म्हणून मैदानात उतरून त्यांनी राजकीय बंडखोरीचा स्पष्ट संदेश दिला. माजी सरपंच असलेले स्वप्नील नलावडे कसबे डिग्रजमध्ये मजबूत गटाचे नेतृत्व करतात. त्यामुळे ही अपक्ष उमेदवारी केवळ नावापुरती नसून ती मतांची सरळ कात्री ठरण्याची शक्यता. भाजपचा आत्मविश्वास, शेतकरी संघटनेचा वारसा. भाजपनं हा मतदारसंघ जनसुराज्य शक्ती पक्षाला सोडला असला तरी प्रदीप पाटील यांना मैदानात उतरवण्यात आले. शरद जोशी यांच्या शेतकरी संघटनेतून राजकारणाची सुरुवात केलेल्या प्रदीप पाटील यांनी अनेक आंदोलनं गाजवली. अलीकडील नगरपालिका, महानगरपालिका निवडणुकातील भाजपच्या यशामुळे पक्षात आत्मविश्वास ओसंडून वाहतोय. नांद्रे ठरणार किंगमेकर. या लढतीतील निर्णायक गाव म्हणून नांद्रे पुढे येत आहे. विशेष म्हणजे नांद्रे गावातून थेट लोकल उमेदवार नसल्यानं तेथील मतदार कुणाच्या पाठीशी उभे राहणार यावर निकालाचं गणित ठरवण्याची शक्यता आहे. आमदार सुधीर गाडगीळ यांच्या माध्यमातून नांद्रे इथं झालेल्या कोट्यवधी रुपयांची विकास कामं भाजपसाठी मोठं भांडवल ठरतंय. मोठी नावं पण स्थानिक राजकारण आघाडीवर. या मतदारसंघावर काँग्रेसचे खासदार विशाल पाटील, राष्ट्रवादीचे आमदार जयंत पाटील, भाजपचे आमदार सुधीर गाडगीळ, ज्येष्ठ नेत्या जयश्री पाटील यांचं वर्चस्व असलं तर यंदा दिल्ली मुंबईपेक्षा गावपातळीचं राजकारण अधिक निर्णायक ठरण्याचे चिन्ह आहे. गटतट, वैयक्तिक प्रभाव आणि स्थानिक अस्मिता या सगळ्यांचं कस लागणार आहे. निष्कर्ष स्पष्ट आहे. कसबे डिग्रज जिल्हा परिषद मतदारसंघातील ही निवडणूक सोपी नाही, एकतर्फी नाही. ही निवडणूक आहे प्रतिष्ठेची, राजकीय ताकदीची आणि गटातटांच्या अंतिम कसोटीची.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच, राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.